दुनियेमधील सर्वात महागड्या बाईक्स काही अशा आहेत. नेमिन मर्चोस लिमिटेड एडिशन फिंगर्स, सुमारे अकरा मिलियन, अंदाजे ऐंशी कोटी रुपये. ही एक लिमिटेड एडिशन बाईक आहे, ज्यामध्ये अनोखा डिझाईन आणि तंत्रज्ञान आहे. दुसरी बाईक आहे nineteen twenty eight Rok Super Ever S S hundred, सुमारे पाच मिलियन, अंदाजे सदतीस कोटी रुपये. ही एक क्लासिक बाईक आहे, जी व्हिंटेज मोटारसायकलच्या जगात आयकॉन मानली जाते. तिसरी बाईक आहे Ducati Panigale V four custom model, सुमारे वन पॉईंट फाईव्ह मिलियन, अंदाजे अकरा कोटी रुपये. ही कस्टम व्हर्जन आहे डुकाटीची, ज्यात एक्सोटिक मटेरियल्स आणि उच्च दर्जाचे फीचर्स आहेत. चौथी बाईक आहे हार्ले डेव्हिडसन कॉस्मिक स्टारशिप, सुमारे वन पॉईंट फाईव्ह मिलियन, अंदाजे अकरा कोटी रुपये. ही बाईक एक आर्ट पीस म्हणून देखील ओळखली जाते, ज्यात कस्टम आर्टवर्क आणि लक्झरी डिझाईन आहे. पाचवी बाईक आहे Ecosse E S one super bike, सुमारे थ्री पॉईंट सिक्स मिलियन, अंदाजे सत्तावीस कोटी रुपये. ही एक रॅर आणि एक्सोटिक बाईक आहे, ज्यामध्ये टायटॅनियम फ्रेम आणि हँड बिल्ट इंजिन आहे. ही बाईक्स त्यांच्या डिझाईन, कार्यक्षमता आणि दुर्मिळतेमुळे इतकी महाग असतात. या होत्या जगातील सर्वात महाग बाईक्स. जर अशी एखादी बाईक तुमच्याकडे असेल तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करायलाही विसरू नका. Thank you.